नमस्कार सेविका ताईनो, पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. तर आपण मागच्या दोन ते तीन दिवसापासून ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते साहेबांचे वक्तव्य ऐकले असेल. तर त्यांच्या म्हणण्यानुसार अंगणवाडी सेविका मदतनीस या संपावर गेल्यामुळे माता बालकं ही सेवेपासून वंचित झालेली आहे आणि अठ्ठ्याहत्तर हजार बालकं ही कुपोषित झालेली आहे. तर सर्वप्रथम मी एक सांगू इच्छिते की जर अंगणवाडी सेविका मदतनीस ह्या संपावर गेलेल्या आहे आणि मागच्या बेचाळीस दिवसापासून त्यांनी अंगणवाड्यांना कुलूप लावलेले आहे, तर ही तुमच्यापर्यंत जी संख्या आलेली आहे, जी आकडेवारी आलेली आहे ती आली कुठून? आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे अंगणवाडीतील जी बालकं आहेत त्यांची श्रेणी ठरवण्यासाठी तीन माध्यमातून त्यांची वजन श्रेणी ही मोजली जात असते. तर तुम्ही जी आकडेवारी मांडलेली आहे अठ्ठ्याहत्तर हजार बालकं, तर ही कशाच्या आधारे मांडलेली आहे? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अंगणवाडीत कार्यरत होण्यापूर्वी शासनाची पहिला नियम आहे, पहिली अट आहे की अंगणवाडी सेविका मदतनीस ही त्याच गावाची रहिवासी असावे. तर जी तुम्ही बालकं म्हणताय, जी माता म्हणताय, तर ती बालकं, ती माता ही त्याच अंगणवाडी सेविका मदतनीसाची, त्यांचे कुटुंब, त्यांचे परिवार, त्यांचे नातलगांचेच आहे. तर ते सेवेपासून वंचित होत आहे किंवा ते कुपोषणाला बळी पडत आहे, हे आम्ही स्वतः आमच्या डोळ्याने बघत असल्यामुळे तुमच्यापेक्षा आम्हाला जास्त मनाला लागते की आमचीच पोरं आमच्याच सेवेपासून वंचित होत आहे आणि त्यांचे आरोग्य कुठेतरी खालावत आहे आणि ते कुपोषणाला बळी पडत आहे. हे आमच्या मनाला तुमच्यापेक्षा जास्त वेदनादायी आहे. परंतु आमच्या ह्याच बालकांसाठी, त्यांच्या उद्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांचे पुढचे जीवन हे सुरळीत जावे यासाठीच आम्ही हा संप पुकारलेला आहे आणि हा संघर्ष करत आहे. तर ह्या सर्व घटनाला कारणीभूत कोण? कारण आमच्या ज्या मागण्या आहे, जे आमचे हक्क आहे ते आम्ही शासनासमोर मागच्या बेचाळीस दिवसापासून मांडत आहे, परंतु शासन त्यावर कुठलीही चर्चा करत नाही किंवा कुठलाही तोडगा काढत नाही, कुठलाही निर्णय घेत नाही, संप हा लांबणीवर टाकत आहे. तर ह्या सर्व घटनाला कारणीभूत कोण? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मागच्या बेचाळीस दिवसापासून आमच्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस हे वेगवेगळे धरणे आंदोलन करत आहे, संप पुकारत आहे. तर अश ह्या परिस्थितीमध्ये त्यांना अटॅक येत आहे, त्यांच्या हातात नोटिसा दिल्या गेलेल्या आहे. ह्या नोटिसा बघून त्यांना त्यांच्या जीवावर बेतलेले आहे, त्यांना अटॅक येतो आहे, अपघाती निधन होत आहे. तर ह्या सर्व घटना ज्या घडत आहे त्याला कारणीभूत कोण? अंगणवाडी सेविकाच्या जीवाशी खेळ होत आहे, त्यांना देखील कुठंतरी त्यांचे आरोग्य धोक्यात टाकले जात आहे.
तर ह्या जे बालकं आणि पाल बालकं माता आणि सर्व अंगणवाडीच्या जीवनाशी जे खेळ खेळले जात आहे, तर ह्या सर्व घटनाला कारणीभूत कोण? आणि हे सर्व होत असताना देखील आम्ही आमच्या संपावर ठाम राहणार आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या ह्या आमच्या मुलांसाठी पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचा संप हा सुरूच राहणार आहे, हे तुम्हाला मी नक्कीच सांगू इच्छिते.